Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या बाबा शुद्धीवर येण्यासाठी गणपती बाप्पांसमोर हात जोडून उभा राहिलेला असतो. तो बोलतो की हे बघ गणपती बाप्पा, माझं आणि तुझं एवढं जे काही जुनं अकाउंट आहे ते नाही आहे, परंतु तुझं आणि ईश्वरीचं मात्र खूप जुनं अकाउंट आहे आणि मला तिला असं दुःखात नाही बघू शकत मी, तिला खूप त्रास होतोय. अरे मी देवा तुझ्याकडे आजपर्यंत काही मागितलं नाही, परंतु प्लीज देवा मी आज ईश्वरीसाठी तुझ्याकडे ही प्रार्थना करतो, ईश्वरीचे बाबा लवकरात लवकर शुद्धीवर येऊ दे आणि तिचं हरवलेलं सुख जे आहे ते तिला मिळू दे, अशी प्रार्थना अर्णवने गणपती बाप्पासमोर केलेली असते. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती सुद्धा इकडे घरामध्ये आरती करत असते आणि गणपती बाप्पाचं ती औक्षण करत असते. तिच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे अर्णवसुद्धा आरती करत असतो, तो सुद्धा गणपती बाप्पासमोर आरतीचं ताट घेऊन औक्षण करत असतो. दुसरीकडे आपली ही सुप्रियासुद्धा इकडे ईश्वरीच्या बाबांजवळ बसलेली असते आणि ती सुद्धा ईश्वरीची आई जी आहे ती या बाबांजवळ बसून गणपतीचं जे काही पुस्तक आहे ते वाचत असते. दुसरीकडे आता नम्रता आणि आत्या ज्या असतात त्या टाळ्या वाजवत असतात, त्या ईश्वरीकडे सतत बघत असतात. आणि ह्याच वेळेस मित्रांनो आता हे तिघेही गणपतीचं अगदी नामस्मरण करत असल्यामुळे ईश्वरीचे बाबा आता लवकरच शुद्धीवर येणार असतात. ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता शुद्धीवर आलेले असतात. ते थोडीशी हाताची हालचाल करू लागतात, परंतु आता इकडे सुप्रियाचं काही लक्ष नसतं. सुप्रिया ही ते पुस्तकच वाचण्यामध्ये पूर्णपणे मग्न असते आणि ईश्वरीचे बाबा आता चांगलीच हालचाल करू लागतात, कारण इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघेही अगदी गणपतीचं नामस्मरण करत असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा एका झटक्यामध्ये डोळे जेव्हा उघडतात तर आता ईश्वरीची आई जी आहे ती बाबांकडे बघते, कारण बाबांनी डोळे उघडलेले असताना सुप्रियाच्याही लक्षात येतं आणि सुप्रिया लगेच पटकन बाबांकडे बघते. बाबा आता इकडे तिकडे बघत असतात तेव्हा सुप्रिया ही लगेच बोलते की अहो मी सुप्रिया, बघा ना. असं जेव्हा सुप्रिया ही या बाबांना बघते आणि बोलते तेव्हा सुप्रिया बोलते की थांबा मी लगेच डॉक्टरांना घेऊन येते. असं म्हणत सुप्रिया ही लगेच धावत पळत डॉक्टरांकडे येते. इकडे नम्रता आणि आत्या दोघी या गणपती बाप्पाच्या समोरच उभे असतात. तेवढ्यात आता इकडे नम्रताच्या मोबाईलवरती कॉल येतो. नम्रता कॉल उचलते आणि नम्रता फोनवर बोलत असते. हा जो कॉल असतो तो असतो सुप्रियाचा. सुप्रिया ही नम्रताला सांगते की बाबा शुद्धीवर आलेत. आता नम्रतालाही खूप आनंद होतो. नम्रता लगेच इकडे ईश्वरीजवळ जाते आणि ईश्वरीला बोलते की अगं ईशू, बाबा शुद्धीवर आलेत.
आत्या ज्या आहेत आत्या लगेच बोलतात की काय, माझा दादा शुद्धीवर आला असं म्हणत आत्याला खूप आनंद होतो. इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी लगेच गणपती बाप्पासमोर हात जोडून नमस्कार करते, कारण ईश्वरीची जी काही इच्छा आहे ती आज गणपती बाप्पाने ऐकलेली असते. आता इकडे आत्या खूप रडत असतात. आत्या बोलतात की गणू बाप्पा तू आमची हाक ऐकलीच रे. आता ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरीने गणपती बाप्पासमोर हात जोडलेले असतात आणि ती सुद्धा अगदी गणपती बाप्पाचं अगदी मनापासून दर्शन घेत असते. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि खाली बसून घेते. मामा इकडे अर्णव समोर येतात आणि अर्णवला सांगतात की अरे ईश्वरीच्या बाबांना शुद्ध आली, मला हॉस्पिटलमधून कॉल आला होता. दुसरीकडे आता ईश्वरी आहे ती लगेच गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी गणपती बाप्पा हातामध्ये घेऊन आता बाहेर आलेली असते. इकडे अर्णवसुद्धा गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया असं म्हणत आता इकडे या अर्णवच्या घरातील गणपतीचं सुद्धा विसर्जन असतं. इकडे ईश्वरीसुद्धा जो गणपती आहे त्याचं विसर्जन करण्यासाठी बाहेर आलेली असते. आता गणपतीचं विसर्जन करून ईश्वरी ही लगेच हॉस्पिटलमध्ये धावत पळत येते आणि आपल्या आईला मिठी मारते आणि आईला बोलते की आई बाबा शुद्धीवर आले, गणू बाप्पांनी आपली प्रार्थना ऐकली ग असं म्हणत ईश्वरी खूप खुश होते. नम्रता पण बोलते की बाबा शुद्धीवर आले, काही बोलले का? तर सुप्रिया बोलते की हो नमो बाबा शुद्धीवर आलेत. तेवढ्यामध्ये डॉक्टर चेकअप करून बाहेर येतात. ईश्वरी जी आहे ती लगेच डॉक्टरांसमोर जाते आणि बोलते की आम्ही बाबांना भेटू शकतोस का? डॉक्टर बोलतात की ते जरी शुद्धीवर आले असले तरी मला काही टेस्ट करायच्या आहेत, त्या टेस्ट केल्याशिवाय मी तुम्हाला काहीच निर्णय देऊ शकत नाही असं पण हे डॉक्टर जे आहे ते या ईश्वरीला सांगत असतात. डॉक्टरांचा निर्णय ऐकताच ईश्वरी आणि सुप्रिया नाराज होतात. सुप्रिया बोलते की अजून किती टेस्ट करायच्या कोणाला माहीत. तर दुसरीकडे मामी ज्या आहेत त्या बोलतात की बाप्पाचं विसर्जन आहे ते अगदी छान प्रकारे पार पडलं आणि पुढच्या वर्षी जोडीने पूजेला बसायचं बरं का लावण्य तू, असं मामी ज्या आहेत त्या लावण्याला बोलत असतात. अर्णव अंजली समोर बसलेले असतात. मामा जे आहेत ते बोलतात की वल्लरी पुढच्या वर्षीचं प्लॅनिंग आत्ता का सुरू करतेस, बघूयात ना पुढचे पुढं, असं पण इकडे मामा हे वल्लरी बोलत असतात. दुसरीकडे मामा हे जे आहेत ते खूप खुश असतात. तेवढ्यामध्ये अंजलीला अचानक चक्कर येते. अर्णव जो आहे तो लगेच बोलतो की ताई तुला काय होतंय? आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. मामी पण बोलतात की अंजली बाळा काय होतंय तुला, इथे तब्येत तिची नाजूकच का झाली तेच काही कळत नाहीये, प्रेग्नन्सीमध्ये असं सारखं सारखं होणं चांगलं नाहीये असं मामी ज्या आहेत त्या बोलत असतात. तर अंजलीला अर्णव बोलतो की ताई तुला बरं वाटतं का, काय होतं तुला? आता इकडे हे मामा टेन्शनमध्ये येतात. लावण्य लगेच बोलते की माझ्या ओळखीचे एक गायनक आहे, मी त्यांना कॉल करू का? तर मामी लगेच हो असं बोलतात. तेवढ्यात आता मामा बोलतात की नाही नाही, आपल्या अंजलीचे नेहमीचे जे काही डॉक्टर आहेत त्यांनाच आपण दाखवू.
तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो आकाशला पटकन गाडी काढण्यासाठी सांगतो. आकाश लगेच इकडे गाडी काढण्यासाठी येतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलतो की ताई, तुला नेमकं काय होतंय? आता इकडे ही अंजली काहीच बोलायला तयार नसते. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती बाबांच्या खिडकीमधून बघत असते. बाबा तिथे बेडवरती झोपलेले असतात, तेव्हा ईश्वरी खिडकीमधून त्यांना बघत असते. आत्या ईश्वरीला बोलतात की नेमकं अजून ह्या टेस्ट किती दिवस चालणार आहे? तर सुप्रिया आणि ही ईश्वरी बोलते की बाबांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे, तेच ऐकून मला खूप बरं वाटलं. तेवढ्यामध्ये डॉक्टर टेस्ट करून बाहेर येतात. पुन्हा आता ईश्वरी बोलते की आता आम्ही भेटू शकतो का डॉक्टर? तेव्हा इकडे आपली ईश्वरी पुन्हा बोलते की आम्ही बाबांना भेटू शकतो का? बाबा कोमातून बाहेर आले. तेव्हा डॉक्टर बोलतात की ते कोमातून बाहेर आलेत, परंतु त्यांना पॅरालिसिस झालेला आहे. असं जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा आत्या, सुप्रिया आणि ईश्वरी यांना खूप मोठा धक्का बसतो. आता डॉक्टर सांगतात की त्यांना बोलता येत नाही आहे. असं डॉक्टर जेव्हा सांगतात तेव्हा आता ईश्वरीला तर खूप वाईट वाटतं. त्यानंतर डॉक्टर पुन्हा बोलतात की त्यांचे हातही काम करणार नाही ते, असंही डॉक्टर सांगून टाकतात. पाय जे आहे ते थोडे थोडे हलवू शकतात ते, असं पण इकडे डॉक्टर जेव्हा बोलतात तेव्हा आत्या लगेच रडायला लागतात. आत्या बोलतात की देवा, अजून आमची किती परीक्षा बघायला लावणार आहेस तू? आता सुप्रिया लगेच खूप टेन्शनमध्ये येते. सुप्रिया काहीच बोलायला तयार नसते. तर इकडे नम्रताही आईला जवळच्या खुर्चीवरती बसवते. तर ईश्वरी बोलते की कधीपर्यंत बरे होतील बाबा आणि बाबा कधी बोलतील, असं ईश्वरी ही या डॉक्टरांना बोलत असते. डॉक्टर बोलतात की हे मी सांगू शकत नाही, कारण पेशंटचा रिस्पॉन्स जो आहे तो महत्त्वाचा आहे, असं म्हणून आता डॉक्टर तिथून जातात. तर इकडे सुप्रिया खूप रडत असते, ईश्वरी रडत असते आणि आत्याही रडत असते. आता सगळ्याजणी खूप रडतात आणि ईश्वरी आत्याला मिठी मारते आणि खूप रडू लागते. आणि आत्या काय होऊन बसलं हे, पॅरालिसिस झाला बाबांना, असं म्हणत ईश्वरी ही खूपच रडत असते. ही नम्रता जी आहे ती आईजवळ असते, आईला सावरत असते. हॉस्पिटलमध्ये आता अंजलीला आणण्यात येतं आणि अर्णव जो आहे तो आता अंजलीला घेऊन हॉस्पिटलला आलेला असतो. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की आता तुला ह्या हॉस्पिटलच्या निमित्ताने तरी ईश्वरीशी बोलता येईल, असं मामा हे या आपल्या अर्णवला बोलत असतात. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती बाबांसमोर जाते आणि बाबांना बोलते की बाबा उठा ना, बोला ना काहीतरी. आज तुम्ही माझ्याबरोबर घरी येणार होतात ना, तुम्ही फसवलत मला, असं ईश्वरी ही बोलत असते. आणि इकडे हे बाबा जे आहेत ते काहीच बोलायला तयार नसतात. त्यानंतर ईश्वरी जी आहे ती आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुमचं प्रेम आहे ना माझ्यावर, तुम्ही मग उठा ना. मी खूप हट्टी आहे परंतु तुम्ही सुद्धा हट्टी आहे, बोला ना बाबा माझ्याशी, असं ईश्वरी ही बोलत असते. ईश्वरी पुन्हा या बाबांना बोलते की प्लीज बाबा उठा ना, मी तुम्हाला असं पडून देणार नाहीये, काहीतरी बोला, एक शब्द तरी बोला, असं म्हणत ईश्वरी खूपच रडत असते.
त्यानंतर ईश्वरीच्या बाबांनी डोळे झाकून घेतलेले असतात. आता ईश्वरी पुन्हा तिथे जवळच्या खुर्चीवरती बसते आणि खूपच रडत असते. तेवढ्यामध्ये नर्स तिथे येतात आणि ईश्वरीला बोलतात की अहो मॅडम, तुम्ही काळजी करू नका, असे पेशंट खूप खूप येतात आणि खूप क्लिअर होतात, असं पण इकडे नर्सच्या आहेत त्या ईश्वरी बोलत असतात. तर ईश्वरी ही आपल्या बाबांच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि इकडे बाहेर येते. बाहेर आल्यानंतर ती आपले डोळे पुसते. तेवढ्यामध्ये ईश्वरी डोळे पुसते आणि हा अर्णव जो आहे तो अंजलीला घेऊन तिथून चाललेला असतो. आता ईश्वरी लगेच बोलते की अंजली ताईंना नेमकं काय झालं, असं म्हणत ईश्वरी लगेच पटकन पुढे येते आणि बोलते की अंजली ताई काय झालं, तुम्हाला बरं नाही वाटत का? तेव्हा आता इकडे ही अंजली जी आहे ती ईश्वरीला बोलते की मला खूप चक्कर येतात ईश्वरी, काय करू, असं ही अंजली ईश्वरीला बोलत असते. ईश्वरी जी आहे ती आता लगेच ह्या आपल्या अंजलीला बोलते की काळजी घ्या. तर आकाश बोलतो की दादा चल पटकन डॉक्टरांकडे घेऊन जाऊयात आपण. आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीकडे बघून आता ते तिथून निघून जातात. हा राकेश जो आहे, राकेश आता इकडे खुर्चीला बांधलेला असतो आणि तो इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा त्याला आता आपली सुटका कशी करायची हा प्रयत्न त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतो. राकेश इतका काही त्या खुर्चीला दणके देत असतो आणि आपले हात जे बांधलेले आहेत तो सोडवण्यासाठी तो खूप जीवाचा आटापिटा करत असतो. त्यानंतर आता राकेश जो आहे तो आपल्या तोंडाला जो काही रुमाल बांधलेला असतो तो हळूहळू सोडतो. इकडे आता अंजलीला ॲडमिट केलेलं असतं, अर्णव तिच्या जवळ असतो. मामा जे आहे ते या अर्णवला बोलतात की ईश्वरीला हेच वेळ आहे सर्व सत्य सांगण्याची. तू जर ईश्वरीला ह्याच वेळेस सत्य सांगितलं तर सर्व काही क्लिअर होऊन जाते, असं पण मामा या अर्णवला बोलत असतात. तर अर्णव बोलतो की ठीक आहे, मी पण ईश्वरीला सांगून टाकणार सर्व सत्य राकेशचं, असं पण अर्णव मामांना बोलत असतो. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे येतो. ईश्वरी बाबांच्या रूममध्ये असते तेव्हा मात्र अर्णव तिथे जातो. अर्णव या ईश्वरीला बोलतो की हे बघ ईश्वरी, तुला मला आज जे काही सत्य सांगायचं आहे ते तू गप ऐकून घे. तर ईश्वरी बोलते की बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा अर्णव बोलतो की अगं तू ज्या राकेशशी लग्न करायला निघाली तो राकेश जो आहे, असं जेव्हा अर्णव बोलत असतो तेवढ्यात आता राकेश जो आहे तो दरवाजात येऊन उभा राहतो आणि लगेच बोलतो की ईश्वरी. आता अर्णव लगेच वळून बघतो. अर्णव या राकेशला बघतो आणि अर्णव राकेशला बोलतो की तू इथे कसा? त्यावर राकेश बोलतो की मी आलो इथे. तर आता इकडे अर्णव आणि राकेश हे दोघे जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा ईश्वरी जी आहे ती त्यांच्या दोघांकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.